Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे एकदम रेस्टॉरंटसारखी थाली रेसिपी. त्यासाठी ते मी रात्रीला हँगकट बनवून घेतलं आहे. बघा इथे पूर्ण मी दीड लिटर दुधाची दही आहे जे घरीच बनवलेली आहे. ती आता मी एका कॉटनच्या रुमालमध्ये पूर्ण दही ॲड करून रात्रभर अशीच ठेवलेली होती. शक्यतो ही दही तुम्ही रात्रभर असं बांधून फ्रीजमध्येच असा खाली एक बाऊल आणि वर अशी एक चाळणी अशाप्रमाणे तुम्ही जर ठेवला तर दही आंबट होत नाही, श्रीखंड जसाच्या तसा गोड असतो. आणि एक एक दिवसाचीच दही घ्या तुम्ही, जसं की आजच लावलेली सका सकाळला संध्याकाळपर्यंत अशी दही घ्या किंवा रात्रीला लावलेली सकाळी ती दही वापरा. जर दोन दिवसाची वगैरे असेल तर ती आंबट लागू शकते. दही मी रात्रभर ओव्हरनाईट बांधून ठेवलेली आहे. सोबत आता सकाळला मी ते तुम्हाला सकाळचा व्हिडिओ मी इथे शेअर करत आहे, तर बघू शकता मी आता इथे पीठ लावून घेणार आहे नानचा. मी इथे बटर नान शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्यासाठी एका छोट्याशा बाऊलमध्ये अर्धी वाटी इतका पाणी घेतलेलं, अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमच इतकं साखर ॲड करून घेत आहे. एक ते दोन चमच साखर तुम्ही ॲड करून घेऊ शकता. इथे तुम्ही तुमच्या पिठाप्रमाणे ॲड करा. मी इथे दीड दीड वाटी इतकं पीठ घेणार आहे, म्हणून मी इथे एक चमच इतकी साखर ॲड केलेली आहे. सोबत मी चवीपुरतं थोडंसं मीठ आणि एक चमच भरून तेल ॲड करून घेतलं आहे यामध्ये. आता मी हा मिश्रण चमचने व्यवस्थित मिक्स करून घेते. जोपर्यंत याच्यामधली साखर किंवा मीठ पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत आपण हा पूर्ण विरघळून घेऊया. यामध्येच मी अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं कमी असेल किंवा अर्धा चम्मच इतकं बेकिंग पावडर ॲड केलेलं आहे. तो सुद्धा मी या पाण्यामध्ये चम्मचने मिक्स करून घेते व्यवस्थित. छान इथे मिश्रण आपलं तयार झालं आहे पीठ लावण्याकरिता. इकडे मी मैदा घेतलेला आहे, बघू शकता हा दीड वाटी इतका मैदा आहे. आता जो हा घोळ आपण पाण्याचा करून घेतलेला आहे सगळा मिश्रण, तो यामध्ये मी पूर्ण ॲड करून घेणार आहे. तुम्ही हा पीठ पूर्ण मैदा घेण्याऐवजी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचा पीठही घेऊ शकता. दोन्ही मिक्समध्ये बनवलं तरी खूप छान बनतात, तुम्ही तसंही करू शकता. मी तो पाणी पूर्ण ॲड केलेला आहे, पण आपला पीठ व्यवस्थित लागलेला नाही आहे किंवा आपल्याला लावून पण घ्यायचं नाही, पूर्ण पाणीच यूज करायचं नाही यामध्ये. थोडंसंच अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी ॲड करून घ्यायचं पाण्यामध्ये तो घोळ बनवण्याकरिता फक्त, आणि बाकी हा पूर्ण पीठ आपल्याला दहीने लावून घ्यायचा आहे. दहीचा जेवढा प्रमाण यामध्ये जास्त असेल तेवढी ती खायला खूप चविष्ट लागते नान. बघा इथे मी अशाप्रमाणे हा करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी दही ॲड करून व्यवस्थित असा गोळा लावून घेणार आहे.
खूप असं पातळसर किंवा एकदम मऊसूत असा गोळा लावून घ्यायचा नाही आपल्याला. छान आपण जसा पोळीचा गोळा बनवून घेतो तशाप्रमाणे आपल्याला इथे हा मैद्याचा गोळा लावून घ्यायचा आहे, पीठ लावून घ्यायचं आहे. बघा इथे मी थोडी थोडी अशी दोन तीन चमच इतकी दही ॲड करून घेतली आहे आणि आता हा पीठ जो आहे लावून घेते, कारण मैद्याचा पिठाला जास्त पाणी किंवा जास्त पाणी लागत नाही, लवकरच पात असं असट होतो. त्यासाठी मी थोडंसं कमी प्रमाणात दही ॲड करून हा गोळा लावून घेत आहे. तेवढ्या दहीमध्ये हा गोळा व्यवस्थित असा पुरेसा लागून जाईल. शक्यतो पाण्याचं प्रमाण खूप कमी वापरायचं, अर्ध्या वाटीपेक्षाही थोडंसं कमीच पाणी वापरायचं आणि दही जेवढी जास्त वापरू शकता तेवढी जास्त वापरायचं. इथे मी पूर्ण चार चम्मच इतकी दही लागलेली आहे, म्हणजेच अर्धी वाटी इतकी दही लागली असेल मला. चार चम्मच इतकी ही पातळ असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल कमी, पण नाही, ही चार चम्मच इतकी दही होती इथे. बघा इथे व्यवस्थित असं मी पीठ लावून घेतलेलं आहे. खूप असं नरमही नाही आणि खूप कडकही नाही, आपल्याला अशाच प्रमाणे पीठ लावून घ्यायचं आहे इथे नानसाठी. आणि आता आपला नानचा पीठ एकदम रेडी झालेला आहे. मी याला झाकण लावून पूर्ण पंधरा ते वीस मिनटं किंवा आपलं बाकीचं पूर्ण साहित्य किंवा आपलं स्वयंपाक होईपर्यंत मी हा पीठ ठेवते लावून. शेवटी आपल्याला हे नान बनवून घ्यायचे गरम गरम, तोपर्यंत पीठ आपलं व्यवस्थित भिजेल. आता मी इकडे डाळ मांडणार आहे कुकरमध्ये. त्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धा कांदा घेतलेला, कारण मी कुकरमध्ये डाळ लावणार आहे तर त्यामध्ये हा कांदा आणि टोमॅटो ॲड करून घेणार आहे. मी दाल तडका बनवणार आहे. बघा छान असं बारीक बारीक एक कांदा कापून घेतलेला आहे, खूप बारीकही नाही असं, कारण पूर्ण मॅश होऊन जाणार आहे त्यामध्ये डाळीमध्ये. इथे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेवढं आपला डाळ शिजण्याला लागणार आहे शिजायला. आणि त्यामध्ये अर्धा कांदा आणि एक टोमॅटो, सोबतच मी यामध्ये हळद आणि अर्धा चमच इतकं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीपुरतं मीठ आणि हळद नक्की ॲड करून घ्या. बघा इथे आपली दही पूर्णपणे रेडी झालेली आहे. त्याच्यातला एवढा पाणी निघालेला आहे आणि तुम्ही शक्यतो फ्रीजमध्येच ठेवा हा रात्रभर बांधून, किंवा सकाळला बांधत असाल तर सक संध्याकाळी करा. बघा पूर्णपणे अशी एकदम पनीरसारखी दही ते तयार झालेली आहे. अजिबात असं वाटत नाही आहे की दही एकदम अशी पाणी वगैरे असेल त्यामध्ये, बिलकुल नाही आहे, पाणी एकदम थिक अशी झालेली आहे. एकदम पनीरसारखी अशी दही पाहिजे आपल्याला इथे. आणि झटपट अगदी पाच मिनिटांमध्ये आपला श्रीखंड बनवून तयार होतो. तुम्ही आम्रखंडही बनवू शकता, आता आंब्याचा पण सीझन आहे, किंवा तुम्ही श्रीखंड सिंपलमध्ये तेही बनवू शकता. तर त्यासाठी ते मी पूर्ण दही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा मी इथे अशा प्रकारचा एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा जो आपण दही हे थिक करून घेतलेला आहे तो त्यामध्ये ॲड करून घेतला आहे. आता एका चाम चम्मचच्या साहाय्याने म्हणा की एखादी तुमच्याकडे डाळ घुटणी वगैरे काही असेल तर तुम्ही त्याच्याने ह्याला व्यवस्थित असा फेटून घेऊ शकता का. बघा मी अशा प्रकारे ह्याला फेटून घेत आहे. खूप सुंदर असा एकदम क्रीमी टेक्स्चर आला पाहिजे म्हणून आपली दही छान पाहिजे. एकदम जास्तही वेळ भिज आपल्याला खूप जास्त वेळ जसं की एक दोन एक दिवस किंवा पूर्ण एक दिवस दीड दिवस असं वगैरे काही नाही, फक्त आठ सात आठ घंटे तुम्ही जर याला बांधून व्यवस्थित ठेवलं ना तरी पुरेसं आहे. बघा व्यवस्थित अशी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, वेगळं मी काही याला केलेलं नाही आहे. परत आपण यामध्ये साखर वगैरे ॲड केल्यानंतर आणखी खूप छान याचा टेक्स्चर येतो, एकदम बाहेरून आणल्यासारखं पॉकेटचं वगैरे तशाप्रमाणे. मी इथे एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन हिरव्या इलायच्या फोडून ॲड करून घेणार आहे साखरमध्येच. वेगळं बारीक करून घेण्याऐवजी तुम्ही साखरमध्ये दोन इलायची ॲड करून घेऊ शकता आणि याच्यामध्येच तुम्ही ब काजू चार पाच इतके काजूसुद्धा ॲड करून घेऊ शकता. माझ्याकडे बारीक कापून असलेले आहे, कापून घेतलेले आहेत काजू, त्यामुळे मी यामध्ये ॲड करून घेतले नाही आहे. जर नसेल तुमच्याकडे तुम्ही तर यामध्येच ॲड करून घेऊ शकता. बघा छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे पिठी साखर, आता ती यामध्ये ॲड करून घेतली आहे बघा. आता परत मी याला चम्मचने व्यवस्थित असं याच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही कारण हा पावडर असल्यामुळे पूर्ण उडत आहे. आता मी याला चम्मचनेच व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता किती छान असं मिक्स झालेलं आहे आणि किती स्मूदी एकदम क्रीमसारखा टेक्स्चर आलेला आहे. बघा असं वाटत आहे ना तुम्ही एकदम बाहेरून आणल्यासारखं एकदम थिक थिक. आणि आणखी थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये पण याला ठेवणार आहोत जोपर्यंत आपण जेवण सर्व करणार नाही तोपर्यंत. ज्या वेळेला मी याला फ्रीजमध्ये ठेवून बाहेर काढणार दहा मिनटं पंधरा मिनटानंतर त्यावेळेला तर आणखी थिक होऊन जाणार आहे ही दही. आणि यामध्ये मी बारीक कापून घेतलेले काजू ॲड करून घेणार आहे. इथे आपला श्रीखंड बनवून तयार झालेला आहे. एकदम सिंपल पद्धतीने, खूप मेहनत नाही किंवा काहीच नाही, तुम्ही एकदम परफेक्ट थाली इथे एकदम अर्ध्या तासामध्ये झटपट अशी बनवू शकता. तुम्ही श्रीखंड आदल्या दिवशी पण बनवून शक ठेवू शकता, कारण आता उन्हाळा दिवस आहे, आता आपल्या घरी पाहुणे येतच राहतात. त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी तुमच्या घरी जर कोणी पाहुणे येणार असेल, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पहिल्या दिवशीसुद्धा बनवून घेऊ शकता. बघा इथे आपला श्रीखंड रेडी झालेला आहे. आता मी याला थोड्या वेळासाठी जोपर्यंत आपला बाकीचा स्वयंपाक होईल तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवला आहे थंडगार करण्याकरिता. इथे आपली डाळ पण शिजून रेडी झालेली आहे. मी त्यामध्ये मीठ, हळद, कांदा आणि एक टोमॅटो ॲड केलेला होता. आता मी एक सिंपल तडका देणार आहे, त्यानंतर परत एकदा डाळीला तडका देणार आहे.
एक चमच इतकं यामध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे. अर्धा चमच इतका जिरा ॲड करून घेतला आहे. जिरा व्यवस्थित तड तडला की त्यामध्ये आपण यामध्ये बाकीचे ॲड करून घेऊया. थोडीशी मोहरी, थोडासा जिरा व्यवस्थित तडतडला. आता त्यामध्ये बारीक कापून घेतलेली थोडीशी लसण, एक चमच इतकी चार पाच पाकळ्या असतील ते बारीक कापून घेतलेले आहे मी. आणि यामध्ये आता मी पूर्ण आपण जे डाळ घेतलेली आहे शिजवून त्याच्यातली जेवढी आपल्याला डाळ लागणार आहे तेवढी मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. बाकीचे माझ्या घरी दा लहान दोन मुलं आहेत त्यांच्यासाठी मी फिक्कं वरण ठेवून देणार आहे. ते दाल तडका वगैरे तर खाणार नाही, लहान मुलांना फिक्कं वरण आवश्यक असतो, त्यासाठी मी थोडीशी डाळ जास्त मांडलेली आहे. बघा इथे मी पुरेल इतकी डाळ ॲड करून घेतली आहे छान आणि व्यवस्थित अशी उकळी येईपर्यंत शिजवून पण घेत आहे. डाळ थोडीशी थिकच ठेवायची आपल्याला डाळ तडकासाठी. आणि इकडे मी परत एका गंजामध्ये छोट्या एक चमच तेल घेतलेला आहे आणि एक चमच इतका भरून जिरा ॲड केलेला आहे. जिरा व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये मी बारीक कापून घेतलेली दोन तीन इथे लसण ॲड केलेली आहे. लसण भरपूर ॲड करून घ्या तुम्ही इथे. सोबतच त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण ॲड करा आणि दोन लाल मिरच्या. आता मी त्यामध्ये भरून एक चमच इतकी लाल तिखट मिरची पावडर आपला ॲड करून घेणार आहे. घरगुती मिरची पावडर असल्यामुळे मी इथे थोडंसं कमी ॲड करून घेत आहे. बघा आपला तडका इथे तयार झालेला आहे. आता मी डाळीवर थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेतली आहे आणि वरून हा तडका. बघा आहे की नाही एकदम रेस्टॉरंटसारखी झटपट होणारी आणि खायला तर खूप खूप भारी लागते. आहे का याच्यामध्ये काही कठीण आहे की नाही, एकदम सोपी आणि सिंपल दाल तडका रेसिपी. इथे आपली दाल तडका पण बनलेला आहे, श्रीखंड तयार झालेला आहे. तिकडे मी कुकरमध्ये भातही मांडलेला, भात मी दाखवलेला नाही आहे, पण साईड साईडला गॅस खाली असल्यामुळे मी पटकन भात धुवून त्यामध्ये मांडून ठेवलेला आहे. सोबत आपले तीन रेसिपी रे तीन आयटम रेडी झालेले, जसं की श्रीखंड, दाल तडका आणि तिकडे भात पण शिजतच आहे. आता इकडे मी पनीरची भाजी करीत आहे. एका कढईमध्ये दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले ॲड करून घेतलेले आहे. थोडेसे आपल्याला लालसर होईपर्यंत कांदे भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे लालसर झालेले आहेत. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला तो सुद्धा मी ॲड करून, एकदम बारीक कापून घ्यायचा नाही, रफली चॉप करून घ्यायचा आपल्याला, तो मी यामध्ये ॲड करून घेतला आहे. सोबतच दोन चार तुकडे अद्रकाचे, यामध्ये मी दहा बारा इतके काजू ॲड करून घेणार आहे. दहा बारा इतके मी काजू ॲड करून घेतलेले आहे.
सोबतच मी यामध्ये काळी मिरी दोन चार दोन चार लवंग आणि एक भेंडी विलायची ॲड करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी चार पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा ॲड करून घेतल्या आहे. इथे आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते आणि गार होईपर्यंत थंड करून घेते. इथे मी सगळा आपला जो हा मसाला होता तो मी काढून घेतलेला आहे, बघू शकता. पूर्ण मसाला आता थंडगार होईपर्यंत थंड करून घेणार आहे. आणि आता इकडे मी भाजीसाठी तयारी करत आहे. त्यासाठी इकडे मी एक कांदा बघा अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये म्हणा किंवा असं मी साईड साईडने मोठं मोठं असं कापून घेतलेलं आहे गोल असं, आणि कांदा इथे फ्राय करून घेतलेला आहे. तुमच्याकडे कांदा, सिमला मिर्च आणि टोमॅटो, सिमला मिर्च असेल तर तुम्ही ॲड करू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी ॲड केलेला नाही आहे. नाही केलं तरी काही फरक पडत नाही, पण शक्यतो रेस्टॉरंटमध्ये टोमॅटो आणि कांदा ॲड केलेला असतो. आणि एकदम झटपट रेसिपी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटामध्ये ही रेसिपी बनते. इथे थोडंसं टोमॅटो आणि कांदे मी फ्राय करून घेतलेले आहे भाजीमध्ये ॲड करण्याकरिता. आता याच तेलमध्ये मी आपण जो पनीर घेतलेला आहे पनीरची छान क्यूबमध्ये कापून घेतलेले आहे बघा. अशा प्रकारे थोडेसे लालसर इथे भाजून झालेले आहे. आता पनीर मी ॲड काढून घेते. अगदी तिथे मसाला वगैरे भाजून घेतल्यामुळे पनीरचा कलर थोडासा वेगळा दिसतोय, पण पनीर खूप फ्रेश आणि खूप छान असा पनीर घेतलेला होता मी. त्याच कढईमध्ये मी आणखी दोन तीन चमच इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे भाजीला पुरेल इतकं. आणि आपण जो थंडगार करून घेतलेला मसाला होता भाजून घेतलेला तो मी मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि लगेच कढईमधला तेल तय गरम झालेला होता त्यामध्ये मी मसाला ॲड करून घेतला आहे. मसाला दोन तीन मिनिटापर्यंत व्यवस्थित असं भाजून घेऊया. मसाला इथे व्यवस्थित आपला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये मी बाकीचे मसाले ॲड करून घेते. मी यामध्ये दोन चमच इतकी मिरची पावडर, अर्धा चमच हळदी पावडर, हे सगळं मिक्स करून घेऊया परत एकदा. मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये मिरची पावडर, हळदी पावडर. आता मी बाकीचे मसालेसुद्धा ॲड करून घेणार आहे. अर्धा चमच इतके गरम मसाला, चवीपुरतं मीठ अर्धा चमच इतकं, आणि आता मी यामध्ये अर्धा वाटी इतकं किंवा एक वाटी इतकं आपला मसाल्याचा जो पॉट होता ज्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतलेला होता त्याला दोन मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाणी ॲड केल्याने आपला मसाला जळत नाही, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करून पाच मिनिटापर्यंत किंवा दोन तीन मिनिटापर्यंत मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे.
बघा इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता जोपर्यंत आपल्या भाजीला मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत शिजवून घेणार आहे. यामध्ये मी धने पावडर ॲड केलेला आहे. त्यावेळेस माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये धने पावडर नसल्यामुळे मी ॲड केलं नाही. त्यानंतर मी धने पावडर काढून मसाल्याच्या डब्यात ॲड केलं आणि आता मी त्यामध्ये एक चमच इतकं मसाला धन्या पावडर ॲड करून घेतला आहे. बघा छान आता भाजीला मी दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहे, जोपर्यंत व्यवस्थित आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि इथे छान आपला मसाला व्यवस्थित शिजून झालेला आहे. आता मी त्यामध्ये पनीर, कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतलेला होता, तो मी ॲड करून घेतला आहे. आता आपण भाजी पाच मिनिटापर्यंत शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर तुम्ही ही भाजी पूर्णपणे रेडी होऊन जाते. जास्त वेळ भाजीला शिजायला लागत नाही, कारण मी मसाला आधी छान शिजवून घेतला आहे दहा मिनिटापर्यंत खूप वेळ. बघा इथे मसाल्याला खूप सुंदर ते सुटलं आहे. आता आपली भाजी पूर्ण मिक्स करून घेते परत एकदा. आता भाजी रेडी झाली आहे. त्याच्यावरून मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेते, परत एकदा मिक्स करून घेते आणि आपली भाजी सर्व करण्याकरिता एकदम रेडी आहे. आता मी लगेच तुम्हाला बटर नान कसं बनवायचं ते सांगते. आपण जो पीठ लावून घेतलेला होता त्याला जवळपास अर्धा तास झालेला आहे, पंधरा ते वीस मिनटं झाले असतील. छान असा गोळा भिजलेला आहे. शक्यतो तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक दोन तास आधीही भिजवून ठेवू शकता, काही अडचण नाही आहे. थोडंसं मी इथे मैदा घेतलेला आहे लावून लाटण्याकरिता. बघा थोडं थोडं पीठ लावून मी बारीक अशी आपल्या जशी चपाती लाटून घेतो तशाप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायची आहे. बटर नान अच्छा खूप छान अशी बारीक पातळच असते. पातळ लाट्याने नरमही होते आणि खूप म्हणजे असं क्रिस्पी टेस्ट येतो त्याचा भाजून घेतल्यानंतर. म्हणून जेवढी पातळ होते तेवढी तुम्ही पातळ लाटून घ्या पोळीसारखी. मी ते थोडं थोडं पीठ लावत जात आहे आणि पोळीसारखं छान असं ज्या शेपमध्ये लाटता येतो त्या शेपमध्ये लाटून घेत आहे. बटर नान अशी लांबटच असते, खूप काही गोल नसते, त्यामुळे मी अशी लांब आकारामध्ये लाटून घेत आहे. बघा खूप छान इथे मी पोळीसारखी पातळ अशी लाटून घेतलेली आहे, बघू शकता. बघा इथे मी खूप छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे, बघू शकता. आता मी एका साईडने याला पाण्याचा हात लावून घेणार आहे, कारण तव्यावर मग आपली पोळी जेव्हा आपण गॅसवर शेकणार त्यावेळेला पडली नाही पाहिजे, आपला नान पडला नाही पाहिजे. म्हणून मी एका साईडने तुम्हाला असा पाण्याचा हात लावून दाखवते. असं व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. तुम्ही वरच्या साईडनंही लावू शकता, काही अडचण नाही आहे. वरच्या साईडनं लावून घ्या आणि खालच्या साईडनं तुम्ही पोळी हातावर घेऊन घ्या. बघा मी इथे लावून घेतलेलं आहे. सोबत त्याच्याकडे बटर मी गरम करून घेतलं आहे. बघा इथे मी पोळी इथे नानवर सॉरी नान इथे मी प तव्यावर टाकून घेतलं आहे. तवा मी इकडे गरम करण्याकरिता आधीच ठेवलेला होता.
आणि आता अशा प्रकारे आपल्याला फिरवून फिरवून न जळू देता एकाच जागेवर जर ठेवून घेणार तर जळू शकते. त्यासाठी जेव्हा आपल्या नानला असे वर बबल्स येतात त्यावेळेला पोळी असं छान असं शेकून घ्यायची, आपल्याला फिरवून फिरवून भाजून घ्यायची आहे. का अशा प्रकारे छान असं मी भाजून घेतलं आहे. आणि आता याच्यावरून मी इथे बटर आपला त्यामध्ये मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि आपला बटर छान लावून घेतलेला आहे. इथे तिकडे आपला एक नान रेडी झाला आहे, तोपर्यंत मी इकडे दुसरा नानसुद्धा लाटून घेतला आहे, बघू शकता. आता मी परत ती पण गॅसवर टाकून घेते तव्यावर आणि ती पण तुम्हाला शेकून दाखवणार आहे. नान बनवणं खूप सोपं आहे, काही अवघड नाही आहे. रेस्टॉरंटसारखं जेवण बनवणं खूप काही अवघड नाही आहे. तुम्ही एकदम घरी बनवू शकता आणि अगदी एक तास ते अर्धा तासात बनवू शकता. जास्त स्वयंपाक करायचा असेल जास्त माणसाचा तर तुम्हाला एखादी तास लागू शकतो आणि दोन ते तीन माणसाचं बनवायचं असेल तर तुम्हाला अर्धा तास पुरेसा आहे. बघा खूप छान इथे बबल्स आलेले आहेत. आता मी याला पलटून परत एकदा शेकून दाखवते तुम्हाला. तुम्ही गॅसकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण एवढा स्वयंपाक करायचा असतो आणि घाई गडबडीमध्ये करायचा असतो, तर ते गॅस तर थोडंसं खराब होणार आहे. नंतर मी व्यवस्थित असं क्लीन करून टाकेल त्याला. बघा इथे पुन्हा रेडी झालेली आहे. माझे दोन तीन नान मी बनवून घेतलेले आहे जेवढं मला लागणार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. दिसतंय की नाही एकदम हॉटेलसारखे एकदम पातळ असे क्रि म्हणजे क्रिस्पीसारखे नान, खायला पण तेवढेच अतिशय चविष्ट लागतात. मी सांगितलं होतं ना तुम्हाला आपलं जो श्रीखंड आहे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखी थिक होतो म्हणून. बघा किती थिक झालेला आहे आणि खूप चवीला भारीच लागतो हा, एकदम सिंपल पद्धत. ही आपली भाजी जी आपण झटपट बनवून घेतलेली आहे एकदम अशी पनीरची. आता तुम्हाला सोबतच मी इथे दाल तडका पण ठेवून घेणार आहे. आता इथे मी भाताची सुद्धा वाटी तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे. आणि हा पूर्ण स्वयंपाक मी अर्ध्या तासामध्ये केलेला आहे. खूप जास्त मला वेळ लागलेला नाही आहे. फक्त मी दही रात्रीला बांधून ठेवलेली होती, एवढंच काम मी रात्रीचं केलेलं आहे, बाकी सगळं मी वेळेवर केलेलं आहे.
बघा इथे आपला भात, दाल तडका, पनीरची भाजी, सोबत गोडमध्ये श्रीखंड, बटर नान आणि प्लेन राईस. तुम्हाला ही रेसिपी कशी वाट कमेंटमध्ये नक्की कळवा.